solapur शहरामधील वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींपैकी एक बाहेर जाते म्हणून गेली तर दुसरी मैत्रिणीकडे जाण्याचे कारण सांगून गेली, ती परत आलीच नाही. आपल्या मुलींना कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याची तक्रार आई वडिलांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन केली. या प्रकरणी बुधवारी भादवी कलम 363 अन्वये अपहरणाचा गुन्हा नोंदवला गेला आहे. शहरातील एका भागामध्ये दोन्ही कुटुंब वास्तव्यास आहे. यातील एकीचं वय 16 वर्ष असून ती सोमवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास मैत्रिणीकडे जाते म्हणून घराबाहेर पडली. संध्याकाळ झाला तरी ती परत आली नाही. म्हणून आई वडिलांनी काळजी करून मैत्रिणीकडे, नातलगांकडे चौकशी करूनही ती मिळून आली नाही. अखेर पीडित मुलीच्या आईने आपल्या अल्पवयीन मुलीला कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याची तक्रार नमूद केली. दुसऱ्या घटनेमध्ये मुलीचे वय वर्ष 15 असून ती मंगळवारी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास बाहेर जाऊन येते म्हणून घराबाहेर पडली, ती परत आलीच नाही. अज्ञान असल्याचा गैरफायदा घेऊन कोणीतरी तिला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार फिर्यादीने नमूद केली. दोन्ही घटनेसंदर्भात विजापूर नाका पोलीस ठाण्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक पवार, पोलीस निरीक्षक शिंदे, फौजदार पोपळभट, सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदे यांनी माहिती घेतली व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.